बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण गणेश विसर्जनाची. गणेश विसर्जनासाठी येवल्यात नगरपालिकेनं जय्यत तयारी केली असून चार ते पाच ठिकाणी विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली आहे. येवला नगर परिषदेकडून गणेश विसर्जनासाठी जोरदार तयारी करण्यात आली असून अहिल्यादेवी होळकर घाट, गणेश कुंड सज्ज करण्यात आले आहे. यासाठी स्वच्छता, प्रकाश योजना आणि गर्दी नियंत्रणासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. पर्यावरणपूरक गणेश विसर् विसर्जनासाठी कृत्रिम तलाव, निर्माल्य कुंड ठेवण्यात आले आहे. शहरात एकूण पाच ठिकाणी विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली असून नागरिकांना स्वच्छ व शिस्त राखून विसर्जन करण्याचे आवाहन नगर परिषदेतर्फे करण्यात आले आहे.
गणपतीरायांना निरोप देण्यासाठी सज्ज झाले आहोत. येवला नगरपालिकेने दोन पारंपरिक तलाव, अंगणगाव तलाव व गंगा दरवाजा येथील कुंड याची साफसफाई वेळेत पूर्ण केलेली आहे. तसेच तीन कृत्रिम तलाव आणि तीन कृत्रिम कुंड आपण तयार केले आहेत, पारेगाव रोड, बदापूर रोड आणि शनी पटांगण. आता या पाचही ठिकाणी जवळपास दीडशेचा स्टाफ पूर्ण चोवीस तास आठ आठ तासाच्या शिफ्टमध्ये काम करणार आहे. त्या अनुषंगाने मी नागरिकांना सर्वांना आवाहन करतो की आपण जे कृत्रिम कुंड आहे त्या ठिकाणी सर्वांनी आपल्या घरगुती मूर्ती दान करायच्या. सर्व मंडळांनाही मी आव्हान वजा विनंती करतो की त्यांनी पर्यावरणपूरक पद्धतीने मूर्तींचं दान आणि मूर्तींचं विसर्जन करावं. नागरिकांना आणखी एक आव्हान आहे की त्यांनी निर्माल्य अंगणगाव तलावात किंवा इतरत्र कुठेही टाकू नये. त्यासाठी निर्माल्य कलशाची खरेदी नगरपालिकेने केली आहे. सर्वांनी अत्यंत शांततेत आणि उत्साहात गणरायाला निरोप देऊया व नगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन व महसूल प्रशासनाला साथ देऊया.
शिवनेरी कलेक्शन येवला घेऊन आले आहे कापसे रेमंड येवला येथे बिग फेस्टिवल सेल. रेमंडसह इतर ब्रँडेड कंपनीचे shirt, pant, jeans, T shirt, स्वेटरवर पन्नास टक्के डिस्काउंट, शूटिंग शर्टिंगवर पन्नास टक्के डिस्काउंट, ब्लेझर सूट, जोधपुरी कुर्ता पायजामावर पन्नास टक्के डिस्काउंट, लिननच्या सर्व प्रकारच्या कापडांवर कंपनी रेटवर पन्नास टक्के डिस्काउंट. नियमवाटी लागू. ठिकाण कापसे रेमंड, शिवनेरी कलेक्शन, कापसे पैठणी शेजारी, येवला.